कोल्हापूर शहर भागात एकतीस डिसेंबर निमित्त मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता रात्री अकरा चाळीसच्या दरम्यान राजारामपुरी पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार संदीप सावंत यांना सूत्रांकडून माहिती मिळाली की राजारामपुरी येथील अकराव्या गल्लीमध्ये एक व्यक्ती गांजा विक्री करत आहे मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने व कॉन्स्टेबल संदीप सावंत यांनी सदर ठिकाणी छापा मारला या छाप्यात सनद प्रताप देशपांडे वय चौतीस राहणार गुणगौरव अपार्टमेंट राजारामपुरी नवीकली याला अटक करून अंगझडती घेतली असता त्याच्याकडे अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये सापडला मिळालेला गांजा व त्याच्याकडील मोबाईल असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला ही कारवाई पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने सहाय्यक फौजदार समीर शेख पोलीस हेड कौन्स, पोलीस कॉन्स्टेबल अरविंद पाटील पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत विशाल शिरगावकर अमोल पाटील सत्यजित सावंत सुशांत तळप नितेश वागडी, सुरेश काळे सारिका गौतम व प्रियांका जनवाडे यांनी केली आहे मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संभाजी चौगुले